जनता पार्टीचे आमचे आदरणीय नेते मोदी साहेब, त्याचप्रमाणे अमित शहाजी असतील, नड्डाजी असतील, आदरणीय देवेंद्रजी भाऊ असतील, त्याच्यानंतर बावनकुळे साहेब असतील, गिरीश भाऊ असतील, यांचे खूप खूप मनापासून आभार मानते आणि सगळ्या जनतेचे पण खूप खूप मनापासून आभार मानते की मला सगळ्यांनी माझ्यावर तिसऱ्यांदा विश्वास ठेवून मला तिसऱ्यांदा उमेदवारी देण्याबद्दल. आणि नक्कीच ह्या सगळ्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही. परत अजून चांगलं काम संघटनेसाठी आणि सर्वसामान्य जनतेसाठी माझ्याकडनं करायचा पूर्णपणे प्रयत्न मिळेल. थोडी धाकधूक ह्या सगळ्या दिवसांमध्ये होती, पण एक कुठेतरी विश्वासही होता, कारण की पक्षातल्या संघटनेच्या लोकांनी ह्या मागच्या काळामध्ये खूप सहकार्य मला केलं, जनतेने खूप सहकार्य केलं आणि मला असं वाटतं की हे सगळं काही श्रेय आहे जनतेला आणि पक्षाच्या सगळ्या लोकांना जातं.
प्रथम मी आमचे केंद्रीय नेतृत्व नरेंद्रभाई मोदी, अमित शाह, JP Naddaji आणि महाराष्ट्राचं नेतृत्व सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय बावनकुळे साहेब आणि आमचे श्रद्धास्थान, आदरस्थान सन्माननीय गिरीश भाऊ महाजन या सगळ्यांचे मी प्रथमतः आभार व्यक्त करते, धन्यवाद देते. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टी ही तळागाळातल्या कार्यकर्त्याला न्याय देणारी पार्टी आहे आणि मला असं वाटतं, मला जी आज उमेदवारी त्या माध्यमातून मिळाली आहे ती एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी मिळाली आहे. मला विश्वास आहे भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांवर, नेत्यांवर आणि माझ्या सन्माननीय पदाधिकाऱ्यांवर आणि जनता जनार्दनावर की नक्कीच ते मला मताधिक्याने या ठिकाणी निवडून देतील आणि सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना परत तिसऱ्यांदा आपण पंतप्रधान करू. अबकी बार 400 पार हे होणारच, हा विश्वास आहे. धन्यवाद.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.